एकीकडे अमरावती शहरातील सर्व पब बंद करण्याची मागणी घेऊन सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटना पदाधिकारी रस्त्यावर उतरली आहे तर दुसरीकडे पुणे येथील पब मधून दारू पिऊन रविवारी पहाटे बिना नंबर प्लेट असलेले वाहन बेबाण बेगाने चालवल्याने दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला होता या प्रकरणात पुणे पोलिसांनी अल्पवयीन आरोपींविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला होता यासोबतच मुलाचे वडील आणि बार मालक विरोधातही गुन्हे दाखल केलेत मात्र वाहन चालविणारे अल्पवयीन असल्याने त्यांना वयाचा फायदा होत न्यायालयाने जामीन दिला है। या घटने आहे, आहे या घटनेवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून आपली प्रतिक्रिया व्यक्त केली बरोबर आहे या प्रकरण जे अत्यंत गंभीर अत्यंत संवेदनशील हे प्रकरण काल अर्ली मॉर्निंग आवर्स लेट नाईट आवर्स मध्ये काल घडला होता त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने ही प्रकरण घेऊन यामध्ये तीनशे चार कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केले होते आम्ही रिपीट करतो नॉर्मल ॲक्सिडेंटमध्ये तीनशे चार अ चे गुन्हा दाखल होतो या प्रकरणात प्रथमदर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर तीनशे चार अंतर्गत कलम लावण्यात आली होती आता याचे नंतर प्रकरणमध्ये आरोपी जुवेनाईल असल्यामुळे आम्ही जुवेनाईल कोटाकडे दोन ऍप्लिकेशन मूव्ह केले होते प्रथम ॲप्लिकेशन होता की यांना निरीक्षण गृहेला चौदा दिवसासाठी पाठवावी आणि सेकंड ऍप्लिकेशन होता की हे प्रकरण जुवेनाईल जस्टिस ऍक्ट चे सेक्शन दोन अंतर्गत हिनस क्राईमचे मध्ये येते हिनस क्राईमचे डेफिनिशनमध्ये येत असल्यामुळे या ला एडल्ट ऍडल्टसाठी ट्राय करायची परवानगी द्यावी जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे एडल्ट चे ग्रहित धरून त्यांना पी सी आरचे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करू आमचे ऍप्लिकेशनचे हिनस क्राईम बद्दलची ऍप्लिकेशन जी कोटा दाखल करण्यात आली होती त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि फाईल्ड अशा प्रकारचे त्यावर आमचे ऍप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गृहीला पाठवायची आमची जे ऍप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहे स्टँड भूमिका प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलेली आहे यामध्ये कोणीही मनात अशा प्रकारचे संभ्रम ठेवणे की पोलिसांनी थातूर मातूर कारवाई केली किंवा या गोष्टीवर प्रयत्न झाली नाही ही सांगणे उचित होणार नाही पूर्णपणे प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याची जी काही अधिकार प्राप्त होती ती सर्व कारवाई सर्व स्टेप्स घेण्यात आलेली आहे या केसची तपास कालच सी पी दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती ज्यांचेमुळे एक वॉटर टाईट केस ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन जे काही एव्हिडेन्स कलेक कलेक्ट करायची ती सगळे एव्हिडन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे

ते आम्ही परत खात्री करण्याची आमची अजून एक प्रश्न त्या मुलांना मध्य राशन किंवा म्हणजे दारू पिऊन गाडी चालवत होता की नाही हे देखील आपण कोर्टात काही <सथा> सांगितलं त्याच्याविषयी क्लिअर आम्ही सांगितलेले आहे कोर्टात कोटाचे दोन्ही रिपोर्ट मध्ये चौथा लाईन जर आपण वाचले मध्य प्राशन करून वाहन चालवत होता स्पष्टपणे नमूद आहे ती रिपोर्ट पण आम्ही आपल्याला प्रेसला आम्ही शेअर करतो क्लिअरली आम्ही नमूद केलेले आहे की ते मध्य प्राशन करत होता सीसीटीव्ही फुटेज मधून स्पष्ट आहे की ते प्राशन करत होता मद मद्य प्राशन करून वाहन चालवत होता ही स्पष्ट आहे त्यामध्ये कोणताही प्रकारची शंका नाही